की काय झालं असं माझ्या जीवनामध्ये की चारही मुलं माझ्यापासून दूर गेले. आता म्हणताय का तुम्ही चारही पोरांना काढून दिले आणि मजा मारताय, यात्रेला जाताय. असं इस्कॉनचा परिणाम कदाचित मी कृष्ण भक्तीला लागल्यामुळे भगवंत म्हणतो ना, आणि त्यांचा मुलगा होता, सगळे नातेवाईक मला अजूनही बोलतात कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. शुभ सकाळ सर्वांना. तर गो आपण आज आलेलो आहोत परत ह्या किर्लोस्कर डोंगरावर आणि बघू शकता तुम्ही सुंदर असे परत आजही मोरपीस छान असे सापडलेले. रोज दोन ते तीन सापडतातच, पण आज पाच सहा सापडलेले आहेत. आणि आता नवे लवकरच कार्तिक मास जवळ येतो आहे सात ऑक्टोबरपासनं, तर आपण त्याची पण तयारी करतो आहे. पण त्याच्या आधी मला तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ बनवत होता की जसं मी इस्कॉनमध्ये आलं तर आजूबाजू जे आपलं जे वातावरण असतं, आपले जे आजूबाजूचे नातेवाईक असतात ते फार टेन्शन घेतात की खूप कमी वयात भक्तीला लागल्यामुळे यांनी घरादाराचं लक्ष नाही, यांच्याकडे दुकानचं लक्ष नाही आहे. तर काय असतं, लोकं स्वतः भक्तीत येत नाही, पण जेव्हा दुसरं जण येतं ना तेव्हा त्यांच्या मागे लागतात. तसंच माझ्याबरोबर झालं. तर आता मी तुम्हाला तोच व्हिडिओ सांगणार आहे. जसं तुम्ही हेडिंग वाचलं की खरंच माझं खरंच मुलाबाळांकडे लक्ष नाही आहे आणि इस्कॉनला आल्यापासनं खरंच माझ्या मुलांची काय परिस्थिती झाली हेच मी तुम्हाला आता व्हिडिओमधनं सांगणार आहे. आणि खरंच चारही मुलं माझ्यापासून दूर गेली आणि मी आता राहिलेले आहेत आणि भगवंत आपल्यासोबत आहेतच, तर त्याचं दुःख नाही वाटून घ्यायचं. पण का माझी मुलं माझ्यापासून दूर गेली याचा व्हिडिओ मी तुम्हाला बनवते. तिकडे बघा निसर्गरम्य असं वातावरण आहे छान. तर म्हटलं आपण ह्या विषयावर चर्चा करूया की लोकं फार बोलतात की तुम्ही नवरा बायको मजा मारतात, मस्त मुलांना काढून दिला आणि तुम्ही एकटे राहतात. तर ह्या विषयावर मला बोलायचं होतं की काय झालं असं माझ्या जीवनामध्ये की चारही मुलं माझ्यापासून दूर गेले आणि मी एक एक क्षण एक एक रात्र कशी काढते हे माझ्या मनाला माहिती आहे. आणि मुलांचा विरह काय असतो हे एका आईशिवाय कोणी जाणू शकत नाही. नक्कीच वडिलांनाही तेवढंच प्रेम असतं, पण सगळेच मला बोलतात. तर त्याचं झालं असं की माझी मोठी मुलगी ही की जे आता कुठे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. मोठी मुलगी माझी संस्कृती आणि दोन नंबरची मुलगी माझी गुड्डी यशस्वी. दोघी खूप हुशार लहानपणापासून अभ्यासात तशाच ॲक्टिव्ह. आणि तसंच मला योगायोग आला की पाच सात वर्षापूर्वी इस्कॉन फन स्कूल दोन्ही मुली इस्कॉनच्या कार्यक्रम अटेंड करायच्या, एक एक दोन दोन माळा करायच्या आणि इस्कॉनच्या दर शनिवारच्या प्रोग्रॅमला जायच्या. आणि त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये काय परिवर्तन झालं की दहावी बारावी त्यांची झाली. बारावीनंतर थोडासा त्रासच झाला मला, कारण तिचं निर्णय लवकर होत नव्हता आणि निर्णयामुळे मला डिसिजन घेता येत नव्हता की तिला कोणत्या साईडला टाकायचं. आणि तिचं मॅथ खूप चांगलं होतं, त्याच्यामुळे तिने बी फार्मसी केलं आणि काउन्सिलिंग केलं प्रभूजींनी. प्रभूजींनी काउन्सिलिंग केल्यानंतर कळालं की आता मॅथमध्ये ती हुशार आहे, त्याच्यामुळे तिला मॅथमध्ये तिने बी बी फार्म केलं आणि मॅथमध्ये ती आता फ्रान्स येथे रोहा देशामध्ये, फ्रान्स देशामध्ये रोहा म्हणून एक शहर आहे, तिथे ती आता त्या एफ आर एम कोर्स करते एम आय एममधनं. आणि तिला अजून पण ती तिथल्या आजूबाजूच्या परिसरात इस्कॉनच्या मंदिरात जात असते आणि भक्ती पण करते, भगवद्गीता पण वाचते आणि आपलं करिअर पण व्यवस्थित करते. तर त्याच्यामुळे हा एक मला फायदा झाला मोठ्या मुलीसाठी. पण दुसऱ्या मुलीचं नेमके काय झालं की तिच्याबरोबर काय झालं, ती का माझ्यापासून लांब गेली? तर आता दुसऱ्या मुलीचं मी सांगते की दुसरी मुलगी जेव्हा बारावी झाली तेव्हा तिला पी एच डी करायची होती आणि पी एच डी करता करता तिच्या डोक्यात आलं की आता खूप लेंदी प्रो प्रोसिजर आहे, खूप वेळ जाईल आणि खूप टाईम त्याच्यामध्ये स्पेंड होईल. त्याच्यामुळे मग तिने निर्णय घेतला की मोठी मुलगी फ्रान्सला गेल्यामुळे तिने पण सांगितलं की आता तू पण आता पी एच डीचं नाद सोडून दे आणि एम बी बी एसकडे कर. जेव्हा एम बी बी एससाठी तिला विचारलं तर तिने नीट दिलेलीच होती आणि चांगल्यापैकी मार्क्स तिला मिळाले होते. पण इंडियामध्ये तर शक्य नव्हतं की एक कोटीचं आपण पॅकेज नाही घेऊ शकत होतो आणि गव्हर्नमेंट कोट्यांना पण तिचा नंबर नाही लागला. तर मोठ्या मुलीच्या गायडन्समुळं आम्ही तो एक डिसिजन घेतला की हिलाही आपण आता चांगल्या ठिकाणी घालूया आणि एम बी बी एस करूया. तर ती पण जॉर्जियासारख्या देशामध्ये तिचं पण आता एम बी बी एसचं ॲडमिशन झालं आणि ती पण आता माझ्यापासून दूर जाते. पण हा सगळा सगळा एकमेव इस्कॉनचा परिणाम कदाचित मी कृष्ण भक्तीला लागल्यामुळे भगवंत म्हणतो ना, तू माझ्या नामात तर मी तुझ्या कामात, तू तुझ्या कामात तर मी माझ्या धामात. तर सेम प्रोसिजर झाली आणि भगवंतानी जणू काही माझी आता जबाबदारीच घेतली होती, माहीत नाही. आणि जे दोघं जुळे मुले होते, माझा मुलगा मुलगी, तर त्यांचंही असंच झालं की ते इस इस्कॉन फन स्कूल नर्सरीला जात होते. आमच्या तिथे जेल रोड गणेश व्यायामशाळा सारिका बने आणि अजित बने प्रभूजी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्रीमान जानकीदास प्रभूजी ते सगळं फन स्कूल नर्सरी बघत होते आणि त्याच्यामुळे मुलांना तिथे श्लोक पठण त्यांच्यामध्ये बरंच परिवर्तन झालं होतं. पण आता मी म्हटलं आपण भक्तीत चाळीस वर्षानंतर आलो आहे आणि आपले एवढं आयुष्य वाया गेलं आहे, तर आपल्याला असं वाटतं की आपल्यानंतर आपल्या मुलांचे तरी एवढं वर्ष वाया जाऊ नये आणि त्यांनी चांगली प्रगती करावं, शैक्षणिक ते बरोबरच आध्यात्मिकतेची सुद्धा त्यांना जोड असावी असं मला मनोमन वाटायला लागलं केवळ इस्कॉनमुळे. आणि इस्कॉनच्या या माझ्या परिवर्तनामुळे मी तो डिसिजन घेतला की एक की एकच वाणीतिनीचा मुलगा होता. सगळे नातेवाईक मला अजूनही बोलतात की तू एकट्या मुलाला का तिकडं टाकलं आणि असं नव्हतं करायला पाहिजे, त्याला एवढं सगळं आहे, शेती पोती सगळं आहे आणि तो चांगला हुशार आहे, दिसायला चांगला आहे, तर तू त्याला चांगल्या स्कूलला टाक, चांगलं हे कर. पण जसं मी भक्तीमध्ये आले ना तर कुठेतरी वाटत होतं की मुलांना चांगलं मार्गदर्शन मिळावं, चांगलं त्यांचं विकास व्हावा. त्या दृष्टीने मग मला एक छान भगवंतांच्या कृपेने एक संस्कार निकेतन एक वैदिक पाठशाला करंजगाव तिथे मला ॲड्रेस मिळाला आणि मी तिथं गेली. प्रभाकर अण्णा पवार यांचं स्वाध्याय आणि स्वामी विवेकानंदांच्या विचारांवर एक सुंदर अशी पाठशाला आहे, त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर त्या पाठशालेमध्ये मला ॲडमिशन मिळालं दोघांनाही. आणि मग मी त्वरित वेळ न दवडता मी तिथे मुलांचं ॲडमिशन घेतलं आणि आज मुलं तिथं शिकतायत आणि खूप छान त्यांच्यात परिवर्तन होतं आहे की भगवद्गीता श्लोक पठण त्यांचे चालू, वेद ते शिकतायत, त्याच्यानंतर त्यांना उपनिषद शिकतायत, क्रीडा, कला आणि व्यायाम, योगा सगळं मुलं त्याच्यामध्ये सात्विक आहार घेऊन योग्य आहार विहार त्यांचं चालू आहे. आणि थंड पाण्याने आंघोळ करतात, पाचलाच उठतात, रामदेव योगा करतात. म्हणजे खूप असं परिवर्तन झालेलं आहे. पण केवळ आणि केवळ याचं परिणाम याचा झाला आहे तो फक्त इस्कॉनमुळे. आणि ह्या याचं श्रेय सगळं मी शील iskcon आचार्य श्रील प्रभुपाद आणि त्यांचे सगळे जे कमांडर्स आहेत आणि त्यापैकीच आमचे श्रीमन जानकीदास प्रभूजी असतील किंवा आमचे अजित मुकुंदा प्रभू असतील की जे आपले गणेश व्यायामशाळेमध्ये नेहमी सत्संग चालवतात दर शुक्रवारी आणि खूप आजूबाजूच्या परिसरातील वातावरण त्यांनी चेंज केले, सगळ्यांना भक्तीत आणण्याचा प्रयत्न करताय. बघा, भक्तीत आणणं तर आपल्या हातात नाही आहे, कारण भगवंतांची कृपा असेल किंवा त्यांचं काही कर्मकर्मांचे जे दोष असतील ते धुतल्यानंतरच आपण भक्तीमध्ये येऊ शकतो, ते तितकंच खरं आहे. पण ते नेहमी प्रयत्नशील असतात, नेहमी हे असतात की सर्वांनी आलं पाहिजे. तर असंच ह्या सगळ्या गोष्टींमुळं माझे चारही मुलं माझ्यापासून दूर गेली. आणि लोकं आता म्हणताय का तुम्ही चारही पोरांना काढून दिले आणि मजा मारताय, यात्रेला जाताय, असं नसतं. केवळ मी म्हणजे इतकं धन्यवाद देईल की खरंच मी इस्कॉनमध्ये आल्यामुळं माझ्या मुलांमध्ये एवढं परिवर्तन झालं आणि मी डेअरिंग करू शकले की भगवद्गीतेमध्ये सांगितलं की मुलं त्यांचं आयुष्य मुलं स्वतः घेऊन येतात, मुलांचं आयुष्य आपण घडू नाही शकत. आपण पालक आहोत तर आपण त्यांना सगळं म्हणजे कपडा, रोटी, मकान सगळं आपण त्यांना देऊ शकतो. पण एकदा ते त्यांच्या पायावर उभे राहिले, त्यांच्या पंखात बळ आल्यावर आपण त्यांचं जबाबदारी घ्यायची नाही आणि आपण त्यांच्यामध्ये जास्त गुंतायचं नाही. म्हणजे आपण कसं होतो की खूप प्रेमात आणि खूप आहारी जायचं नाही आणि आपल्या प्रेमामुळे त्यांना त्रास होईल असं वागायचं नाही. तर ही केवळ मला इस्कॉनमुळे आणि भगवद्गीता पठणामुळे माझ्यामध्ये ती डेअरिंग आली आणि मी ह्या चार मुलांना माझ्यापासून दूर ठेवू शकले. पण नक्कीच मी तो वेळ माझा आता सत्मार्गी लावते. लवकर माझं पहाटे उठून माझ्या स साडेसात पावणे आठपर्यंत माझ्या सोळा माळा होतात. दिवसभर माझं भागवतम वाचन असतं, श्रीमद भगवद्गीता मी वाचत असते आणि अनेक काही पुस्तकं असतील तर त्याच्यामध्ये उपनिषद असतील, काही असतील तर माझं वाचन चालू असतं. मी नक्कीच माझा वेळ वाया नाही घालवते, मजा काही मी मारत नाही, पण लोकांचा असं ग्रह आहे तर मी त्यांना नक्की सांगू इच्छिते की हे माझे जे मुलांमध्ये परिवर्तन झालं तर हे केवळ आणि केवळ इस्कॉनमुळे झाले. तर खूप खूप धन्यवाद आपल्या सगळ्या आचार्यांची आणि श्रील प्रभुपाद यांची की त्यांच्यामुळे आम्हाला हा परिवार मिळाला, इस्कॉनला आम्ही जॉईन झालो आणि भक्ती कशी करावी याचं मार्गदर्शन मिळालं. खूप खूप धन्यवाद. नक्कीच हा व्हिडिओ बघून तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इस्कॉन तुमच्या आजूबाजूलाच कुठे इस्कॉनचं जर हे असेल, सेंटर असेल तर तिथं तुम्ही जॉईन व्हा आणि नक्कीच आपल्या जीवनात परिवर्तन करून घ्या आणि आपल्या मुलांचं आयुष्य घडवा. नक्कीच बदल होतो आणि आपण जर सुधारलो म्हणजे बघा मुलं कसं करतात, मुलं अनुकरण करतात, मुलं आपलं कृती बघतात. तर आपल्याला कृतीतून आपण आपलं करायचं आहे. बाकी मुलांचं प्रारब्ध त्यांच्या नशिबात जसं असेल तसे होणारच आहे, आपण ते चेंज नाही करू शकत. कारण भगवंत म्हणतो की ज्याचं चार मुलं जरी असेल तर चार मुलांचं नशीब मी वेगवेगळं देतो आणि त्यांच्या आयुष्यात जे घडणार आहे ते घडणारच आहे. जरी आपण भक्तीत आलो तर आपले काही वाईट दोष कर्म कमी होतील पण ते टळणार नाही आहे. जसं एखाद्याला इलेक्ट्रिक शॉक लागून तो जर व्यक्ती तिथं त्याचं मरण लिहिलेलं असेल तर भगवंताच्या आपण सान्निध्यात आल्यामुळे, शरण आल्यामुळे नक्कीच आपल्याला तिथे मरण टळून आपलं थोड्याशा दुःखात रूपांतर होईल, पण ती घटना मात्र टाळू शकणार नाही भगवंत. तर असे कर्माचे भोग भोगल्याशिवाय आपल्याला तर काही जाता येणार नाही. पण ॲटलिस्ट हा जन्म तर आपण टाळू नाही शकत, याच्यात चेंज नाही करू शकत जास्त, पण पुढचा जो जन्म येईल तर त्याच्यासाठी आपण शेवटी अंते नारायण स्मृती आपल्याला झाली पाहिजे, मानव जन्माचं सार्थक झालं पाहिजे. त्याच्यामुळे आपण नेहमी हरे कृष्ण महामंत्राचा जप केला पाहिजे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर खूप खूप मला छान वाटतंय आणि माझं आध्यात्मिक जीवनामध्ये पाऊल ठेवल्यामुळे माझ्या जीवनात खूप परिवर्तन झाले. तर खूप खूप धन्यवाद. तर हा छोटासा व्हिडिओ होता, तर नक्की तुम्ही ऐकाल आणि iskcon ला जॉईन व्हाल आणि नक्कीच मला वाटतंय तर तुम्ही आपल्या जीवनात परिवर्तन करून घ्या. तर चला, हरे कृष्णा, दंडवत प्रणाम.
कृष्ण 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 करे आत्मा मेरी, कृष्ण कृष्ण।